समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
क्षारपड जमिनींच्या विकासासाठी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दूरदृष्टीपूर्ण कार्य केले आहे. हा परिसर सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळून कृषी विकासाला चालना मिळाली आहे. या भागातील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी यासाठी भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. विशेषतः महापुराच्या संकटात आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी केलेले कार्य अनमोल असून त्यांनी थेट नागरिकांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला होता. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी अंकलखोप जिल्हा परिषद गटामध्ये रस्ते, पाणीपुरवठा, मूलभूत सुविधा यांसह विविध विकास कामे मोठ्या प्रमाणात मार्गी लावण्यात आली आहेत. त्यामुळे या भागातील जनता काँग्रेस पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभी राहून उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करेल असा विश्वास धनगाव गावचे सरपंच संदीप यादव यांनी व्यक्त केला. ते धनगाव येथे अंकलखोप जिल्हा परिषद गटाचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुदीप गडदे तसेच आमनापूर पंचायत समिती गणाचे उमेदवार वैभव उगळे यांच्या प्रचार फेरी दरम्यान बोलत होते.
नमस्कार, मी संदीप यादव, सरपंच, ग्रामपंचायत धनगाव. आज आमच्या गावामध्ये अंकलखोप जिल्हा परिषद गट व आमनापूर पंचायत समिती गण या दोन्ही उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ आज आमच्या गावात झालेला आहे. यासाठी धनगावमधील कार्यकर्ते, आमनापूरमधील कार्यकर्ते, इतर भागातून आलेले सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून प्रचार सुरू आहे. खरं तर आदरणीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब यांच्या विचारांचा वारसा असलेलं हे गाव आहे. या गावातून साहेबांच्या माध्यमातून असू दे आणि त्यांचा विचार पुढे घेऊन जाणारे आमचे आदरणीय लाडके विश्वजीत कदम साहेब, आमदार विश्वजीत कदम साहेब यांच्या माध्यमातून आम्ही कामं या गावामध्ये करत असतो. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर अतिशय विश्वजीत कदम साहेबांच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये अतिशय विकास झालेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या भागात गाव लहान असलं तरी गावाच्या मानानं शेती क्षेत्र जास्त आहे. या शेतीसाठी आम्ही रोजगार हमी अंतर्गत बाळासाहेबांच्या माध्यमातून पूर्ण गावातील सर्व जे पाणंद रस्ते आहेत ते रोजगार हमी योजनेअंतर्गत आम्ही पूर्ण केलेले आहेत. आणि एक सांगायचं म्हटलं तर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही 48 लाख रुपये मातोश्रीमधून मंजूर करून आणली होती. ती त्यावेळी योजना चालू झाली होती, परंतु काही कारणास्तव ती सरकार ढासळलं, ते त्या नंतरच्या सरकारने ही योजना बंद करून टाकली. त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं यामध्ये. म्हणून आम्ही रोजगार हमी योजनेअंतर्गत हे पाणंद रस्ते पूर्ण करून घेतले. सगळ्यात मोठा आमच्या भागामध्ये हा क्षारपड जमिनीचा हा विषय अतिशय मोठा आहे. माझ्या मते 2005 साली स्वर्गीय पतंगराव कदम साहेब यांच्या माध्यमातून आम्ही निसरा कॅनलचं काम पूर्ण गावाचं पूर्ण निसरा कॅनलचं काम झालेलं आहे. जवळजवळ 80 लाख रुपयाचं ते काम त्यावेळी आम्ही करून घेतलेलं आहे. अशी बरीच विकास कामं आदरणीय विश्वजीत कदम साहेब यांच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहे. आमचं ग्रामदैवत असणारे मारुती मंदिर यांना क वर्गातून मागच्या वर्षी 5 लाख रुपये, आत्ता 5 लाख रुपये. नंतर खुली व्यायामशाळा, मुलांच्यासाठी खुली व्यायामशाळा माध्यमातून आम्ही 7 लाख रुपये या गावामध्ये आणलेले आहेत. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आरोग्याच्या दृष्टीनं जर म्हटलं तर भारती हॉस्पिटलमार्फत आम्ही गरजू लोक आहेत त्यांना आम्ही दवाखान्याचं बिल माफ करून त्यांची आम्ही सेवा देत असतो. तसेच या गावातील जे आता शिक्षणाच्या बाबतीत जर म्हटलं तर महागाई खूप वाढलेली आहे आणि याच महागाईतून मुलांचं शिक्षण कसं पूर्ण करायचं ही एक प्रत्येक कुटुंबावर अतिशय मोठं टेन्शन आहे. परंतु आमचे आदरणीय आमदार बाळासाहेबांच्या माध्यमातून आम्ही त्या विद्यार्थ्यांची फी माफी करून घेत असतो. त्यामुळे त्याला त्या कुटुंबाला मोठा हातभार लागतो. या अशा विविध कामांतर्गत आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचून लोकांना हे पटवून देत आहे, काँग्रेसची विचारधारा पटवून देत आहे. खरं तर लोकांच्यामधून अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला त्या माध्यमातून मिळत आहे. 2019चा पूर असू दे, 21-22चा पूर असू दे, या पुरामध्ये अतिशय जनावरापासून लोकांच्यापर्यंत सर्व सुविधा या कदम घराण्याने पूर्ण केलेल्या आहेत. म्हणजे कोणती अडचण आमच्यावरती आणून दिलेली नाही. अगदी पुरातून गावात आल्यानंतर सुद्धा साहेबांच्या माध्यमातून जे लोकांना संसार उपयोगी किट असेल त्यात कोणत्याही ह्या पक्षाचा त्या पक्षाचा असा भेदभाव न करता घरटी आम्ही त्यांच्या माध्यमातून किट पोच केलेले आहेत. आणि हीच विकास कामे आम्हाला आपल्या हात या चिन्हावर मतदान करून लोक 100% आम्हाला सहकार्य करणार आहेत. आणि आमचा जो काँग्रेस पक्ष आहे हाच या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये विजयी ठरणार आहे, यात काही शंका नाही. आणि ही लोक येत्या 7 तारखेला आम्हाला मतदान करून या दोन्ही उमेदवारांना मतदान करून आमचा विजय निश्चित करतील.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.